नमस्कार. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव मानला जाणारा लोकसभा निवडणुकीसाठीच्या मतदानाला आजपासून सुरुवात झाली. देशाच्या संसदेत आपला लोकप्रतिनिधी पाठवण्यासाठी देशाच्या काही भागातील सर्वसामान्य नागरिकांसह दिग्गज नेते मंडळींनीही आज मतदानाचा हक्क बजावला. 17व्या लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यासाठी राज्यात आज Maharashtra तील 7 मतदारसंघामध्ये मतदान झाले. त्यामध्ये nagpur, ramtek, गोंदिया भंडारा, chandrapur, यवतमाळ वाशिम, gadchiroli-chimur या 7 मतदारसंघांचा समावेश आहे. मतदानाला सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालली. नितीन गडकरी, माणिकराव ठाकरे, हंसराज अहिर, नाना पटोले यांसारख्या दिग्गज नेत्यांसह 116 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालंय. यापैकी 4 जागांवर भाजप आणि काँग्रेसचा थेट सामना आहे, तर 2 जागांवर काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात लढत आहे. Maharashtra त आज झालेल्या मतदानाच्या वेळी अनेक ठिकाणी शांततेत मतदान पार पडले तर काही ठिकाणी काही दुर्दैवी घटनाही घडल्या. त्यापैकी एक महत्त्वाची घटना म्हणजे गडचिरोलीमधील देसाईगंज तालुक्यातील शंकरपूर मतदान केंद्रावरून मतदान करून परतत असताना एका ट्रॅक्टरची ट्रॉली उलटून झालेल्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या 9 जणांना नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आले. हे 10 ते 12 जण मतदान करण्यासाठी ट्रॅक्टरमधून शंकरपूर मतदान केंद्रावर पोहोचले होते. मतदान करून पुन्हा परतत असताना हा अपघात झाला. तर दुसरीकडे गडचिरोलीमधील एटापल्ली मतदान केंद्राजवळ नक्षलवाद्यांनी आज सकाळी IED स्फोट घडवून आणला. एटापल्ली मतदान केंद्रावर मतदानादरम्यान नक्षलवाद्यांकडून हा स्फोट घडवून आणला. मतदान प्रक्रियेत अडथळा निर्माण करण्यासाठीच नक्षलवाद्यांनी स्फोट घडवून आणल्याचं सांगण्यात येतंय. ITBPचे जवान मतदानासाठी केंद्रावर जात असतानाच हा स्फोट झाला. या स्फोटात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर मतदान संपल्यानंतरही मतदान पथकाच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या पोलिसांवर नक्षलवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 3 जवान जखमी झाले. तर जम्मू काश्मीरमध्ये EVM मशीनमध्ये गडबड असल्याचे समोर आले. जम्मू काश्मीरमधील पूंछ येथील मतदान केंद्रातील EVMचे काँग्रेसच्या चिन्हासमोरील बटन दाबले जात नसल्याचे काश्मीरमधील नॅशनल कॉन्फरन्स पक्षाचे नेते ओमर अब्दुल्ला यांनी ट्विटरद्वारे सांगितले. ओमर अब्दुल्ला यांनी आपल्या ट्विटमध्ये एक व्हिडिओ जोडला, ज्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती EVMवरील एक बटन दाबले जात नसल्याचे सांगते आहे. ओमर अब्दुल्ला यांनी ट्विट करून जम्मू काश्मीरमधील EVMमध्ये झालेल्या छेडछाडा प्रकरणी नाराजी व्यक्त केली. त्याचप्रमाणे या तांत्रिक बिघाडामुळे मतदार देखील नाराज झाल्याचे दिसून आले. अशातच आंध्र प्रदेशमधील जनसेना पार्टीच्या विधानसभा उमेदवाराने रागाच्या भरात चक्क EVM मशीनच जमिनीवर आदळली. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटकही केली. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या 25 जागांसह विधानसभेच्या 175 जागांसाठी मतदान होते आहे. आंध्र प्रदेशमधील जनसेना पक्षाचे विधानसभा उमेदवार मधुसूदन गुप्ता यांनी चक्क मतदान केंद्रातील EVM मशीनच जमिनीवर आदळली. अनंतपूर जिल्ह्यातील गुटी मतदान केंद्रावर हा प्रकार घडला.
तर उत्तर प्रदेशमध्ये नोएडा येथील सेक्टर 15A या पोलिंग बूथवर जे पोलीस कर्मचारी ड्युटीवर तैनात होते त्यांच्यासाठी स्पेशल नमो फूडची व्यवस्था करण्यात आली होती. त्यांना देण्यात आलेल्या या फूड पॅकेटवर नमो फूड असं लिहिलं होतं. येथील कोतवाली सेक्टर 20च्या क्षेत्रात हे मतदान केंद्राचा समावेश होतो. भाजपचे उमेदवार डॉक्टर मोहन शर्मा यांच्या मतदारसंघातील हा संपूर्ण प्रकार झाला आहे. शर्मा हे मतदान केंद्रात जाण्यापूर्वीच हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. मात्र नंतर येथील एका वरिष्ठ पोलीस अधीक्षक वैभव कृष्णा यांनी याबाबत माहिती दिली.
के द्वारा फैलाई गई कि जनपद गौतम बुद्ध नगर में कुछ पुलिस फोर्स को नमो फूड नाम के पैकेट डिस्ट्रीब्यूट किए गए और ये किसी पॉलिटिकल पार्टी के द्वारा डिस्ट्रीब्यूट किए गए, ऐसा बिल्कुल नहीं है। ये बिल्कुल गलत किसी ने तथ्य पेश किए हैं। नमो फूड एक नोएडा में शॉप है, फूड शॉप है, जो कि कोई अभी की शॉप नहीं है, काफ़ी पुरानी शॉप है, सालों पुरानी शॉप है। वहाँ से लोकल थाने ने कुछ अपने फूड पैकेट्स लिए थे फोर्स को डिस्ट्रीब्यूट करने के लिए कि फूड फोर्स को खाना दिया जा सके। ये किसी पॉलिटिकल पार्टी के द्वारा नहीं दिया गया है। मैं पुनः इसका खंडन करता हूँ। किसी के द्वारा ये अफवाह फैलाई गई है, केवल माहौल बिगाड़ने के लिए अफवाह फैलाई गई है। मैंने आधिकारिक तौर पे इसे ट्वीट करके भी सभी को अवगत कराया है और इसके माध्यम से भी सभी को बताना चाहूँगा कि इस तरीके का कोई पॉलिटिकल पार्टी से इन फूड पैकेट्स का रिलेशनशिप नहीं है। It is just a matter of coincidence, nothing else. Thank you.
विशेष म्हणजे आज झालेल्या मतदानासाठी दिव्यांग मतदारांना केंद्रावर येण्यासाठी रॅम्प आणि व्हीलचेअर तसेच स्वयंसेवक यांची सोय करण्यात आली होती. अंध आणि दिव्यांग मतदारांना त्यांच्यासोबत सहकार्याला नेण्याची परवानगी होती. अशा असलेल्या मतदारासाठी EVM यंत्रावर ब्रेल लिपीची सुविधाही करण्यात आली होती. आता एक नजर टाकूया 2014च्या आणि आज झालेल्या मतदानाच्या टक्केवारीवर. वर्धेमध्ये 2014मध्ये झालेले मतदान 10,13,000 आणि तेथील टक्केवारी होती 64.79%. तर यावेळी वर्धेत केवळ 55.36% मतदान झाले. तर nagpur मध्ये झालेले मतदान होते 2014 साली 10,85,000 इतके, तर तेथील टक्केवारी होती 57.12%. तर nagpur मध्ये यावेळी 53.13% एवढेच मतदान झाले. यवतमाळ वाशिममध्ये झालेले मतदान होते 2014 साली 10,33,000, तर तेथील टक्केवारी होती 58.87%. तर यवतमाळ वाशिममध्ये यावेळी 53.97% एवढेच मतदान झाले. chandrapur मध्ये झालेले मतदान 2014 साली 11,09,888 एवढे होते, तर तेथील टक्केवारी होती 63.29%. तर यावेळी chandrapur मध्ये सुद्धा कमी झाला आहे 55.97%. gadchiroli-chimur येथे झाले होते मतदान 2014 साली 10,28,000 इतकं आणि टक्केवारी होती 70.04%. तर यावेळी gadchiroli-chimur या ठिकाणी केवळ 61.33% एवढेच मतदान झाले. तर भंडारा गोंदिया इथे 2014 साली 11,97,398 इतके मतदान झाले होते, तर तेथील टक्केवारी होती 72.31%. तर यावेळी केवळ 60.50% एवढेच मतदान झाले होते. तर ramtek येथे झालेले मतदान 2014 साली 10,50,000, तर टक्केवारी होती 62.64%. तर यावेळी ramtek मध्ये केवळ 51.72% झाले. एकूण टक्केवारी पाहता सर्वच ठिकाणी काही प्रमाणात मतदानाचा टक्का घसरलेला दिसतोय.
Maharashtra तील मतदानाचा एक टप्पा आज पार पडला तर दुसरा टप्पा 18 तारखेला असणार आहे. लोकसभा निवडणुकीशी निगडीत सर्व बातम्या वाचण्यासाठी तुम्ही पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.